सत्ताधारी पक्षाकडून दोनशे साठ अन्वये महाराष्ट्रातील मराठा समाज धनगर समाज ओबीसी समाज कोळी समाज अन्य अन्यायग्रस्त आदिवासी जमाती यांच्या आरक्षणाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण मला वेळ दिला त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो सभापती महोदया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या देशामध्ये एससी आणि एस टीला ज्या जमातींना आणि जातींना आरक्षण दिलं ते आरक्षण देताना त्यांनी असं म्हटलं होत की एस सी आणि एस टीच्या यादीमध्ये ज्या जाती आणि जमाती आहेत यांच्यापेक्षा अनेक जाती या मागास आहेत परंतु त्यांचा एस सी आणि एस टी मध्ये समावेश करता आला नाही आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या ताकदीनं आरक्षण मागतोय मराठा समाजाच्या आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही परंतु ते आरक्षण वेगळं द्यावं अशी भूमिका मी खालच्याही सभागृहातल्या भाषणामध्ये सर्वांची ऐकली आणि वरच्याही सभागृहामध्ये कालपासून परवापासून जी भूमिका आपले सदस्य मांडतायत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसीला धक्का न लागता माझी सरकारकडे ही विनंती आहे की ओबीसी हा मोठा समूह आहे आज जो राज्यामध्ये मोठं राजकीय वादळ निर्माण झालंय त्या वादळामध्ये ओबीसीची ज्योत वाचवण्यासाठी काही लोक भूमिका घेत आहेत तर त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये सरकारनं गंभीरतेनं दखल घेण्याची आवश्यकता आहे ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मी असं म्हणेन जो लोक रोशनी मे खे है वो जानते ही नाही हवा चले तो चरागो की जिंदगी क्या होती है ओबीसी मध्ये मंडल आयोगानं निश्चित केलेल्या तीनशे पन्नास जाती आहेत त्यापैकी महाराष्ट्रामध्ये तीनशे शेहेचाळीस जाती आहे असं आपल्या दप्तरामधून दिसून येत आहे सभापती महोदया तीनशे सेहेचाळीस जातींचा एवढा मोठा समूह महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या समूहामधले काही मोजके समाज म्हणजे त्यामध्ये माळी असेल धनगर असेल तेली असेल वंजारी असेल किंवा अन्य एखादा दुसरा समाज असेल की जो प्रगल्भ आहे अनेक जाती असे आहेत की त्या जातींना राजकीय प्रतिनिधित्व मिळालं नाही अशा अनेक जाती आहेत की त्यांच्याकडे अजून शिक्षणाची गंगा गेलेली नाही त्यांच्याकडे सामाजिक मागासले पण मोठ्या प्रमाणात आहे सर्वप्रथम या सभागृहाला मला इतकंच सांगायचं आहे की हा मुद्दा इतका व्यापक आणि संवेदनशील आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पहिल्यांदा या ओबीसी आरक्षणासाठी तीनशे चाळीस कलमानुसार आयोग स्थापन करावा आणि हिंदू कोडबिल ही आणावे या दोन्ही गोष्टीसाठी पहिल्यांदा राजीनामा दिला एकोणीसशे अठ्ठावीस साली मुंबई प्रांताचे गव्हर्नर यांनी स्टार नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली शूद्र लोकांसाठी एक कमिटी स्थापन केली होती तेव्हा ओबीसी वगैरे काही विषय नव्हता शूद्र लोकांच्यासाठी कमिटी स्थापन केली होती या कमिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शूद्र वर्गाच्या जातीसाठी ऑदर बॅकवर्ड क्लास या शब्दाचा सर्वप्रथम उपयोग केला आणि तिथून पुढे हा ओबीसी शब्द अंमलामध्ये आला म्हणजे एकोणीसशे अठ्ठावीस पूर्वी या देशामध्ये ओबीसी हा शब्द नव्हता फक्त शूद्र असा होता ओबीसीचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे असं म्हटलं तर वावग होईल असं मला वाटत नाही आणि म्हणून आज स्वातंत्र्याची सत्तर वर्षे उलटली सभापती महोदया आज राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली ला आहे गावागावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं ला आहे दुसऱ्या बाजूला धनगर समाज आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून एकोणीशे छप्पन पासून, एक पासून। धनगर समाजाचं एसटीचं आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही आम्ही सातत्यानं मागणी करतोय वारंवार आंदोलन करतोय तर सगळा संभ्रम होतोय की धनगर समाज नव्यानं आदिवासी मध्ये आरक्षण मागतोय समावेशाची धनगर समाजाची मागणी आहे नीट विषय समजून घेतला पाहिजे सरकारनं माझी हात जोडून विनंती आहे की धनगर समाज हा नव्यानं एसटी मध्ये समावेश करावा अशी मागणी करत नाही तर आमची मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी ज्या याद्या दिलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही आहोत आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली गेली नाही सरकारनं ना दोन हजार एकोणीस ला मान्य केलं की या राज्यामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही असं शपथपत्रावरती तुम्ही हायकोर्ट मध्ये दिलं उच्च न्यायालयामध्ये जर सरकारनं शपथपत्रावरती हायकोर्टमध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे तो धनगड आहे हे जर लिहून दिलंय तर मान्य मुख्यमंत्री महोदय साहेब तुमच्याकडे माझी विनंती एवढीच आहे की आता तुम्ही मान्य केलंय धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही तर धनगरांचे यट्टीचे दाखले देण्याचे आदेश महाराष्ट्रातल्या जिल्हाधिकाऱ्यांना द्यावेत ही आमची मागणी आपल्याकडे आहे तर सरकारच्या वतीनं मध्ये सांगितलं की बाबा आम्हाला तो अधिकार नाही तर तो अधिकार नाही याचे आम्ही पुरावे दिले बिहार राज्यामध्ये तेलंगणा राज्यामध्ये मध्य प्रदेश राज्यामध्ये उत्तर प्रदेश आणि छत्तीसगड राज्यांना त्यांच्या अधिकारामध्ये राज्य सरकारच्या काही किरकोळ चुकी आहेत की त्यांचे दुरुस्ती केलेले आहेत त्याचे जी आर राज्य सरकारकडे दिलेले आहेत आणि म्हणून राज्य सरकारचं त्या बाबतीत मी अभिनंदन करेन की त्यांनी ताबडतोब एक कमिटी स्थापन केली आणि ती कमिटी इतर राज्यामध्ये गेली आज राज्यामध्ये मराठा समाजाचंही आंदोलन उपोषण सुरू आहे धनगर समाजाचंही उपोषण सुरू होतं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय आणि मराठा समाजाच्या बाबतीमध्ये वेगळा न्याय सरकारला करता येणार नाही कारण आज जर आपण सरकारला मायबाप सरकार म्हणतो मायबाप सरकारची भूमिका ही सगळ्या समाजाच्या बाबतीमध्ये जात धर्म लिंग निरपेक्ष भूमिका सरकारनं घेतली पाहिजे आज एका बाजूला उपोषण झालं का तुमचं अख्खं मंत्रिमंडळ जात आमचं चौंडी मध्ये वीस दिवस उपोषण सुरू झालं फक्त आमचे गिरीश भाऊ तिथे गेले बाकी कोणी दखलच घेतली नाही त्या विषयाची म मुंबईमध्ये बैठकीला आम्हाला तुम्ही बोलवता बाकीच्या बैठका जिथं तिथं होतात तर असा दुजाभाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही म्हणून मी सरकारकडं माझी हात जोडून विनंती आहे कि ही जी भूमिका सरकारनं घेतलेली आहे धनगर समाजाच्या बाबतीमध्ये तर दोन बाजून आम्ही लढतोय धनगर समाज कायदा मानणार आहे संयमी समाज आहे कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय आणि इकडं रस्त्यावरची लढाई लढतोय कोर्टामध्ये आम्ही लढाई लढतोय दोन हजार सतरा पासून पुण्यश्लोक अहिल्या देवी प्रबोधनी विचार मंच महाराष्ट्रच्या वतीनं माननीय मधु शिंदे हे रिटायर आय ऑफिसर आहेत ही आमची तिथं भूमिका मांडतायत लढतायत आम्ही कायदा मानतोय म्हणून कोर्टात पण मागतोय ना आणि कोर्टामध्ये ही केस आता अंतिम टप्प्यात आलेली आहे अंतिम सुनावणी आलेली आहे आता आठ डिसेंबर अकरा डिसेंबर या दोन तारखा अंतिम सुनावणीच्या झाल्या पंधरा तारीख ही अंतिम सुनावणीची शेवटची तारीख होती परंतु कामकाज वाढल्यामुळं तीन जानेवारी चार जानेवारी आणि पाच जानेवारी या तीन तारखा कोर्टाच्या वतीनं दिल्या गेल्या आहेत सरकार मी अभिनंदन करेन की सरकारनं आम्हाला कोर्टाच्या कामामध्ये मदत केलेली आहे सरकारनं तिथं आमच्या बाजूने एफिडेव्हिट तीन सादर केलेले आहेत त्याबद्दल आम्ही अभिनंदन करतो परंतु आता कोर्टाच्या भूमिका काय येते त्यापेक्षा राज्य सरकारनं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे ज्या पद्धतीनं छत्तीसगड राज्यामध्ये धनगर तिथल्या ज्या एस टी मधल्या एस सी मधल्या दुरुस्त केलेत तशा पद्धतीची दुरुस्ती महाराष्ट्र सरकारनं केली पाहिजे मग विषय पुढे येतोय की आदिवासी जमातीवरती अन्याय होतोय नीटपणे समजून घेतलं पाहिजे आदिवासीचं आणि एससीचं मागासवर्गीयाचं आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून आहे दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये आदिवासी जमातीची लोकसंख्या एक कोटी पाच लाख आहे आणि त्या हिशोबानं आदिवासी जमातीला आरक्षण मिळालंय उद्या धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली आता आमचं जे साडेतीन टक्के आहे ते तिकडं वर्ग होईल आणि जेव्हा पुढची जनगणना होईल त्यामध्ये आमची संख्या बघून ते आरक्षण वाढल हे तेलंगणा सरकारनं केलं तेलंगणा सरकारनं त्यांच्या अधिकारामध्ये सहा टक्के एस टीचं आरक्षण होतं ते दहा टक्क्यापर्यंत वाढवलं ते केंद्राकडे पाठवायची गरज नाही त्यांनी त्यांच्या अधिकारात वाढवलं हे सगळे पुरावे आता आम्ही राज्य सरकार दिलेत आणि त्यामुळे लोक बोलतात की तुमचा आदिवासी वरती अन्याय आहे आम्ही आदिवासीवरती धनगर समाज हा कधीच अन्याय करणारा समाज नाही आहे आदिवासी जमातीच्या तेहतीस अन्यायग्रस्त जमाती, जमाती आजही म्हणते ते आम्हाला धाकला मिळाला नाही आता मी लक्षवेधी मांडले सभापती महोदय आपल्याकडं चौऱ्याण्णव जमाती असे आहेत की त्यांचं इंग्रजीमध्ये पहिल्यांदा आपली जी इंग्रजी भाषेमध्ये सगळं कामकाज होतं जेव्हा हिंदीचा राष्ट्रभाषेचा दर्जा दिला एकोणीसशे एकोणपन्नासला ला आणि मग इंग्रजीतली एष्टीची यादी जेव्हा हिंदी मध्ये केली परत महाराष्ट्राची निर्मिती एकोणीशे साठ ला झाली एकोणीसशे पासष्ट ला परत ते मराठीमध्ये अनुदान अनुवाद केला म्हणजे हे सगळं देवनागरी लिपीत केलं हिंदी आणि मराठी देवनागरी लिपी आहे तुम्ही इंग्रजी मधलं हिंदीत हिंदी, हिंदी मधलं मराठीत करताना चुका केल्या अशा चौऱ्याण्णव जमाती महाराष्ट्रामध्ये आहेत की त्यांना मी बोलतोय या क्षणापर्यंत एकाही जमातीला धाकला दिला नाही मग आदिवासी वरती अन्याय कोण करत आहे याचा अभ्यास कुणी केला नाही आणि म्हणून सरकारकडे माझी हात जोडून विनंती आहे की कुणावरती अन्याय होत नाही एक कोटी पाच लाख आदिवासींपैकी फक्त आणि फक्त बेचाळीस लाख आदिवासी म्हणतायत आम्ही ओरिजिनल आहोत आम्ही मूळ आहोत आणि त्रेसष्ट लाख लोकांना ते म्हणतायत की तुम्ही बोगस आहे अरे तुम्ही बोगस आहे म्हणजे त्यांची संख्या मोजली जाते त्या संख्याच्या जोरावरती पंचवीस आमदार या सभागृहामध्ये खालच्या येतात चार खासदार दिल्लीला निवडून जातात ही परिस्थिती आहे मग जर तुम्ही त्या त्रेसठ लाख लोकांना बोगस आदिवासी म्हणताय तर त्यांची संख्या वजा करा आणि मग चौदा आमदार वजा होत आहेत दोन खासदार वजा होत आहेत म्हणजे ती संख्या तुम्हाला आरक्षण घेताना चालते त्या लोकसंख्येच्या जीवावरती तुम्ही राजकारणातलं शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण घेता आणि जेव्हा त्यांना द्यायची वेळ येते तर तेव्हा त्यांना तुम्ही काही देत नाही मान्य मुख्यमंत्री यांच्याकडे माझी विनंती आहे की तुम्ही तात्काळ सूचना द्या की या महाराष्ट्रातल्या आदिवासी डिपार्टमेंट कडून आतापर्यंत किती एस टीचे दाखले निर्गमित केलेले आहेत हे जात पडताना समितीकडून घ्या म्हणजे आकडा तुमच्या समोर येईल आता कोळी समाज इतका मोठा आहे महादेव कोळी डोंगर कोळी टोकरी कोळी मल्हार कोळी अरे हे लोक मूळ आदिवासी लोक आहेत तर त्याला मग तुम्हाला दाखला देत नाही एक वर्ष झालं या सभागृहामध्ये आपली लक्षवेधी झाली अजून आपली सभापती महोदय त्या विषयावरती बैठकच झाली नाही आज लोक आम्हाला बाहेर गेल्यानंतर विचारतात काय झालं त्या विषयाचं तर सभापती महोदय या आरक्षणाचे जेवढे विषय आहेत ते विषय व्यवस्थितपणे मार्गी लागले पाहिजेत आता मराठा समाजाला आरक्षण देऊ नका अशी कुणाचीच भूमिका नाही तर जेव्हा आम्ही एखादा विषय बोललो की आम्ही मराठा समाजाला विरोध करतोय अशी भूमिका घेतली जाते अरे बाबा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मी दोन हजार तेरा मोर्चा काढावतो युट्यूबला तुम्ही सर्च करा पहिला मोर्चा तेव्हा एवढं कुठली आंदोलन सुरू सुरू नव्हती अशा परिस्थितीमध्ये आज ओबीसी समाज महाराष्ट्रातला घाबरलाय आज आम्ही सगळ्या मेळाव्याला जातो परिस्थिती बघतो मुख्यमंत्री महोदय माझी तुमच्याकडे विनंती अशी आहे आज आपण शिंदे समिती गठीत केली आणि या शिंदे समितीच्या माध्यमातून आपण कुणबीचे दाखले देत आहेत एका दिवसामध्ये दाखले त्या लोकांना मिळत आहेत माझी विनंती तुमच्याकडे अशी आहे कि तुम्ही एका बाजूला एका दिवसामध्ये कुणबीचे दाखले देत आहे दुसऱ्या बाजूला भटका समाज ओबीसी समाज मायनर ओबीसी समाज यांना चार चार महिने दाखले मिळत नाहीत अरे आमच्याकडे जमीन नाही एक गुंटा जमीन नाही कुठं आमचा सातबारा नाही आमचा जन्म कुठं झाला भटक्या लोकांना माहीत नाही मग ह्यांना दाखले कधी मिळणार ह्याची व्यवस्था आपण सभापती महोदय या बाबतीमध्ये केली पाहिजे जे कुणबी होते त्याला कुणीच विरोध करत नाही परंतु काही पुरावे असे पुढे येत आहेत की कागदामध्ये फेरफार करून काही लोक कुणबीची सर्टिफिकेट काढण्याची मागणी करतायत तर त्या बाबतीमध्ये सरकारनं व्यवस्थितपणे सूचना या खालच्या सगळ्या लोकांना दिल्या पाहिजेत जेवढी आता कुणबी सर्टिफिकेट आपण दिलेत आकडा वेगवेगळा मीडियाच्या माध्यमातून वेगळा येतोय आपण सरकारच्या माध्यमातून वेगळा येतोय तर या जेवढ्या सगळ्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि ज्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून देण्यात दाखले आलेल्या आहेत या सगळ्या बाबतीमध्ये आपण हरकती आणि सूचना जनतेकडून मागवल्या पाहिजेत जेणेकरून कुणबी दाखले देताना दांली किंवा बनावटीचा प्रकार होणार नाही आणि जनसामान्यामध्ये ज्या काही शंका उपस्थित होत आहेत त्या सगळ्या शंकाच निरसन करण्याची आपल्याला काळजी घेता येईल शिंदे समितीनं पुढं आणलेल्या कुणबी नोंदीच्या सत्यता तपासली जावी नव्यानं दिलेल्या कुणबी दाखल्याचं पब्लिक ऑडिट व्हावं दाखल्याची सत्यता तपासण्यासाठी सर्व जातीय समिती गठीत करावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून सभागृहाच्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडं मी करत आहे बाकीचा विषय राहिला तो राजकीय आरक्षणाचा सभागृहाच्या माध्यमातून मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडं मी करत आहे बाकीचा विषय राहिला तो राजकीय आरक्षणाचा सभापती महोदया एका गावामध्ये एक जर चुकीचा दाखला गेला तर ओबीसीचं आरक्षण सरपंच पदाच जाते एक दाखला दुसरा तिसरा द्यायची गरज नाही एका जिल्हा परिषद गटामध्ये एक जर चुकीचा दाखला तुम्ही दिला तर ओबीसीचं जिल्हा परिषदचं पूर्ण आरक्षण जात आहे एखादा नगर परिषदेच्या महानगरपालिकेच्या एखाद्या प्रभागामधला जर चुकीचा दाखला गेला ज्या व्याय ओरिजिनल त्याला द्या पण चुकीचा दाखला गेला तर तशा पद्धतीनं तिथं आमचं नगरपालिकेचं आरक्षण जाईल आणि म्हणून सगळ्या ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण आहे आणि आपण एका बाजूला म्हणतो की बाबा ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही धनगरांना आरक्षण देणार एसटीच्या आरक्षणाला धक्का न लावता कसं देणार एसटीच्या आरक्षणाला धक्का न लावता धनगरांना आरक्षण कसं देणार ती प्रक्रिया कशी पूर्ण करणार हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये पडलाय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देणार तर त्याच्या संदर्भातली भूमिका मान्य मुख्यमंत्री महोदयांनी व्यवस्थितपणे स्पष्टपणे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना सांगावी अशी माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे हात जोडून विनंती आहे कारण गाड्यातली गरीब लोक आहेत नाभिक समाज आहे तिथला साळी माळी कोळी आहे केली आहे वंजारी आहे हटकर धनगर सनगर रामोशी वडर बेडर मुसलमान आहे मुसलमानात तर कितीतरी ओबीसी मध्ये जाते आहेत ह्या जे छोटे छोटे समाज आहेत काय काढे समाज आहे त्यामध्ये वासुदेव आहे बहुरूपी आहे सापवाला आहे गारुडी आहे मदारी आहे इकडं पिंगळ जोशी आहे कुडमुड्या जोशी आहे इकडं पलीकडं गेलं छोट्या छोट्या गावामध्ये गेलं तर मर्यायचा गाडेवाला आहे कडक लक्ष्मीवाला आहे त्यांच्याकडे काय नाही अजून आणि म्हणून सभापती महोदया या, या, या सगळ्या गोष्टीचा सरकारनं विचार करावा सगळ्या लोकांना व्यवस्थितपणे न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारनं योग्य भूमिका घ्यावी मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा समाज आहे पण त्याला जसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेगळं आरक्षण दिलं होतं तसं आरक्षण मान्य मुख्यमंत्री महोदय साहेबांनी द्यावं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये सरकार चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहे कालही मान्य मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढे उपोषण करते होते ते सगळे बैठकीला आले मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि सरकारमधले बरेच मंत्री त्या बैठकीला होते तर पहिल्यांदा व्यवस्थित होते आम्हाला तुमच्याकडूनच आशा आहेत मागच्या अडीच वर्षामध्ये एक ही तारीख मुंबई हायकोर्टामध्ये झाली नाही मागच्या अडीच वर्षामध्ये आता तुम्ही तिथं तारकाव रेग्युलर घेताय आणि अंतिम टप्प्यामध्ये आमची अंतिम सुनावणी कोर्टात आली तिथून झालं तु तिथून जर काही अडचण आली तर राज्य सरकारनं ठामपणे भूमिका धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये घ्यावी अशी मी हात जोडून विनंती सरकारकडे करतो आणि मला बोलण्यासाठी सभापती महोदय वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो